शेतकऱ्यांची फसवणूक देवेंद्र फडणवीस सरकारने केलेली आहे आणि या दरम्यान पॅकेज जाहीर केलं, मात्र ते लिकेजेस त्याचे किती आहेत, तर लिकेजेस आहे हे या दौऱ्याच्या अनुषंगाने स्पष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. या संदर्भात आमचे निरीक्षक, जिल्ह्याचे निरीक्षक राजेंद्रजी मुळक साहेब जे आहेत हे अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या तद्वतच PCCच्या माध्यमातून त्यांना निरीक्षक नेमलेले, ते या संदर्भातील सर्वांशी चर्चा करून निर्णय घेतील. मतदार यादीला स्टार लावण्याचा निर्णय हा निवडणूक आयोगाने Maharashtra चा घेतला आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की त्यांच्याजवळ दुबार, तिबार, 10 बार, 100 बार, 200 बार, 500 बार एका मतदाराचं नाव कितींदा आहे याचा स्पष्ट डेटा हा त्यांच्याजवळ उपलब्ध आहे. माझी त्यांच्याकडून अपेक्षा आहे की नुसतं 2 स्टार देऊन 2 नंबरी कारभार त्यांनी करू नये, तर निवडणूक आयोगाचा जो 420चा 10 नंबरी कारभार आहे तो स्पष्ट करण्याच्या अनुषंगानं ज्याचं नाव जितक्यांदा असेल तितक्यांदा मतदार यादीमध्ये स्टार लावावा. प्रस्ताव हा काँग्रेसकडे दिलेला नाही, त्यामुळे तशा प्रकारची कुठलीही चर्चा होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.
टिळक भवनात जी काल बैठक झाली त्याच्यात तो निर्णय घेण्यात आला.
टिळक भवनमध्ये संघटनात्मक येणाऱ्या निवडणुकीला सामोरं जाण्याच्या अनुषंगाने आतापर्यंत झालेली तयारी आणि पुढची रूपरेषा ठरवण्यात आली. कालच्या बैठकीमध्ये युती आघाडीच्या संदर्भात कुठलीही चर्चा झाली नाही.
येत्या निवडणुकीमध्ये काँग्रेस हे कशा प्रकारे लढणार आहे? मनसेसोबत असल्यास लढेल का?
काँग्रेसने आघाडी करण्याचे, युती करण्याचे सर्व अधिकार स्थानिक आमच्या जिल्ह्यातील नेतृत्वाला दिलेले आहे. त्यामुळे आमच्या जिल्ह्यातलं नेतृत्व ठरवेल आणि जिल्ह्यातलं नेतृत्व ठरत असताना इंडिया अलायन्स पार्टनरच्या सोबत आघाडीची चर्चेची संभावना आहे. निवडणूक आयोगासमोर एवढा मोठा दस्तावेज ठेवल्यानंतरही निवडणूक आयोग आता हा झोपेतून जागा होत नाही. याचा अर्थ स्पष्ट आहे की झोपी गेलेल्या माणसाला जागा करणं सोपं आहे, झोपेचं सोंग घेत असणाऱ्या माणसाला जागा करणं अवघड आहे. आता पुरावे द्या, पुरावे द्या, पुरावे द्या. आम्ही त्यांना दाखवतोय की हे बघा पूर्वकडून सूर्य उगवतोय, ते म्हणतात पश्चिमेकडून उगवू शकत नाही, याचं उत्तर द्या. निवडणूक आयोग हा दबावात काम करत आहे. तांत्रिक घोटाळा मतदार यादीमध्ये फार मोठ्या प्रमाणावर केलेला आहे. मतदार यादी नोंदण्याची आणि मतदार यादीमधले नाव इतरत्र वळवण्याच्या अनुषंगानं एकत्रित स्वरूपाची गुन्हेगारी ही सुरू आहे आणि निवडणूक आयोग हातावर हात ठेवून गप्प बसलेला आहे.